जय हिंद मित्रांनो. तर बघा, आज आपण नाही का एक नवीन चॅप्टर बघणार आहोत, कुट प्रश्न असणार आहेत. म्हणजे काय, यामध्ये नाही का आपल्याला एक्झाम मध्ये असे प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये नाही का मूर्ती, फुलं, त्याचबरोबर नाही का पायऱ्या वगैरे यावरती नाही का तुम्हाला प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये किंवा इतर एक्झाम मध्ये नाही का बघायला भेटले असतील. तर त्यावरचे नाही का कशा पद्धतीचे उदाहरण येतात ते आपण आजच्या चॅप्टर मध्ये बघणार आहोत. तर चला उदाहरण बघा. या ठिकाणी एका मंदिराला 30 पायऱ्या असून पहिल्या पायरीवर एक फुल, दुसऱ्या पायरीवर 2 फुले किंवा फुल, तिसऱ्या पायरीवर 3 फुले वाहिली तर एकूण किती फुले लागतील? तर बघा, एक मंदिर आहे बरोबर, आणि त्या मंदिराला किती पायऱ्या म्हटलंय तर 30 पायऱ्या आहे बरोबर. तर प्रत्येक पायरीवरती नाही का जसं पायऱ्यांचा क्रमांक 1 2 3, तर तसं नाही का पायऱ्यावर प्रत्येक पायरीवर जो नंबर पायरीचा आहे तितके फुलं ठेवले तर अशा किती पायऱ्या आहेत तर 30 पायऱ्या आहे, तर पूर्ण किती फुलं लागणार आहे हे या ठिकाणी आपल्याला काढायचंय. तर चला सुरुवात करू. एकदम शॉर्ट ट्रिक्सने काढणार आहोत आपण, कुठल्याही प्रकारचं सूत्र लावायचं नाही, काहीच नाही. बघा या ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला तर 30 बरोबर. 30 काय त्या तर पायऱ्या आहे म्हणून नाही का या ठिकाणी 30 लिहून घ्या बरोबर. आता 30च्या पुढची संख्या कोणती असते तर 30च्या पुढची संख्या आहे 31, म्हणून काय करायचं गुणिले 31 बरोबर. इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा आता याला काय करायचं भागिले 2 भागिले 2. तर बघा बे एक बे उरला या ठिकाणी 1, बे पंचे 10 म्हणजे काय झालं 15. आता बघा पुढे 15 गुणिले 31, बस सिंपल एवढंच फक्त याची नाही का तुम्हाला गुणाकार करायचा, बस तुमचं उत्तर या ठिकाणी भेटून जाणार आहे. म्हणजे तुम्हाला किती फुलं लागतील त्याचा आन्सर तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तर बघा आता 15चा पाढा येतो तुम्हाला, 15 1 15, या ठिकाणी 5, हातच्याला 1, 15 त्रिक किती रे तर 15 त्रिक 45, 45 आणि 1 किती तर 46. तर बघा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत फुले एकूण 465. समजलं का मित्रांनो? तर ज्या काही 30 पायऱ्या आहेत तर त्यावरती तुम्हाला जर प्रत्येक नंबरा इतके जर तुम्ही फुलं ठेवत गेले 1 2 3 4 5 6 30 पर्यंत असे ठेवत गेले तर तुम्हाला किती फुलं लागणार आहेत तर 465 इतके फुलं या ठिकाणी लागणार आहेत. समजलं का? चला आणखी नाही का अशाच टाईपचं नाही का पुढचं एक उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर होईल. चला पुढे. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण सेम त्याच टाईपचं आहे, तुम्ही पण सोडून बघा. एका मंदिराला 25 पायऱ्या असून पहिल्या पायरीवर एक फुल, दुसऱ्या पायरीवर 2 फुलं, तसंच तिसऱ्या पायरीवरती 3 फुलं वाहिली तर एकूण किती फुले लागतील असं आपल्याला काढायचंय. तर बघा सेम प्रोसेस, काय करायचं तर किती पायऱ्या आहेत तर 25, म्हणून 25 लिहून घ्या. 25 ची पुढची संख्या किती आहे तर ती आहे 26, म्हणून 26 या ठिकाणी मी लिहून घेतलं. त्याला काय करायचं आता फक्त सिंपल भागिले 2 करायचं, बस झालं, संपलं तुमचं उत्तर याच ठिकाणी येऊन जाणार बघा.
तर बघा आता बे एक बे बरोबर, इथे आला एक, बेत्रिक 6, म्हणजे किती आता उरले बघा 25 गुणिले 13. बस याचा गुणाकार केला की तुम्हाला नाही का एकूण फुलांची जी संख्या आहे ती या ठिकाणी भेटून जाणार आहे. 13 पंचे 13 एका 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 13 पंचे 65 बरोबर. तर या ठिकाणी 5 हातचे आले 6, 13 दुने 26, 26 आणि 6, 26 आणि 6 किती तर 32 बरोबर. तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत फुलं किती तर 325. समजलं? तर बघा अशा प्रकारचे नाही का उदाहरणं असतात. यामध्ये आणखी थोडेफार ऍडव्हान्स लेवलचे उदाहरण आहे, म्हणजे नाही का आणखी काय काय ऍड होऊ शकतं, म्हणजे त्याच्याकडे किती किती फुलं आहे किंवा ज्यावेळेस फुलं जास्त फुलं असतील तर पायऱ्या किती, अशा पद्धतीचे पण उदाहरणं आहे, तर ते पण आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला पुढचं उदाहरण बघू. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे, एका मंदिराला 20 पायऱ्या असून या पायऱ्या चढून जाताना राहुल प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतकी फुले वाहतो, तसेच मूर्तीला किती 11 फुले वाहतो, तर तो जाताना सोबत किती फुले घेऊन गेला असेल, असं या ठिकाणी उदाहरण आहे. तर बघा राहुल नावाचा एक मुलगा आहे बरोबर, तो नाही का एक 20 पायऱ्या असणाऱ्या मंदिरामध्ये जातो बरोबर, आणि <clears throat> जाताना काय करतो तर नाही का प्रत्येक पायरी, जे पायरीचा जो क्रमांक समजा 1 2 3, तर 20 पायऱ्या आहेत तर प्रत्येक पायरीवर नाही का क्रमांक इतकं फुल ठेवत ठेवत जातो बरोबर. त्याचबरोबर नाही का मंदिरात गेल्यानंतर नाही का तो देवाचं दर्शन घेतो आणि त्या ठिकाणी मूर्तीला नाही का किती फुलं वाहतो तर 11 फुलं वाहतो बरोबर. तर नाही का राहुलकडे किती फुलं असतील हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय बरोबर. बरं का आता राहुल मंदिरात कशाला गेला तर असेल भाऊ त्याची काहीतरी इच्छा असेल बरोबर आहे का नाही. त्याला बी वाटत असेल की बाबा आपलं लवकर लग्न व्हावं, आपलं आपण बी लवकर नोकरीला लागावं, कारण आजची कंडिशन इतकी बेकार आहे की जोपर्यंत नाही का तुम्ही काही करत नाही तोपर्यंत मुलगी भेटत नाही किंवा लोक देत बी नाही बरोबर आहे का नाही. आणि तुमच्याकडे सगळंच बघतील, तुम्हाला शेती आहे का, तू नोकरीला आहे का, सगळ्या गोष्टी पाहतील तेव्हा शिक मुलगी देणार आहे, है का नाही. तर तसंच राहुलची काही इच्छा असेल तर मित्रांनो ही नाही का एका राहुलची किंवा कोणत्याची गोष्ट नाहीये, तर ही नाही का आजची रिअल कंडिशन आहे, आज तुम्हा आम्हाची ही नाही का गोष्ट आहे. त्यामुळे नाही का मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपलं नाही का करिअर बनवणं, आपल्या नाही का स्वतःच्या पायावरती उभं राहणं हे खूप महत्वाचं आहे या ठिकाणी. तर बघा चला उदाहरणाकडे या, उदाहरण बघू. तर मंदिराला किती पायऱ्या रे, तर मंदिराला आहे 20 पायऱ्या बरोबर. तर पाठीमागं जसं आपण पाठीमागच्या उदाहरणात ज्याप्रमाणे केलं त्याच पद्धतीने बघा, तर 20 पायऱ्या आहे म्हणून या ठिकाणी 20 लिहून घेतले मी बरोबर. आता 20च्या नंतर कोणती संख्या येते तर 20च्या पुढची आहे 21, म्हणून या ठिकाणी गुणाकारात 21 लिहून घ्या. भागाकारामध्ये सिंपल 2 बरोबर. आता यांचा नाही का भाग द्या या ठिकाणी, 2 ने जर 20 ला भाग दिला तर बघा बे एक बे आणि हा 0 तशाच तसा म्हणजे किती 10 गुणिले 21 बस इथपर्यंत समजलं. आता बघा 10 गुणिले 21 जर म्हटलं तर किती येतं तर 210 210, म्हणजे हा शून्य फक्त वरती ठेवायचा, बस. इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा आता इथंच आपलं उत्तर संपलंय का? तर नाही, कारण की मंदिरात गेल्यानंतर राहुलने काय केलंय तर 11 फुले नाही का देवाला वाहिली आहे, बरोबर आहे नाही? देवाला म्हणजे मूर्तीला, त्या ठिकाणच्या जो देव असेल त्या देवाला. तर ते ह्यामध्ये प्लस करा. ज्यावेळेस 11 तुम्ही प्लस करणार त्यावेळेस किती होता बघा 221. तर राहुलकडे किती फुलं असणार आहे? तर 221 फुलं या ठिकाणी राहुलकडे असणार आहे, तो मंदिरात घेऊन गेलेला असेल. समजतंय का? तर बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, कुसुम मंदिराला असणाऱ्या किती पायऱ्या? तर 12 पायऱ्या चढून नाही का, 12 पायऱ्या चढून जाताना प्रत्येक पायरीवर नाही का पायरीच्या क्रमांका इतके किंवा क्रमांक इतकी फुले वाहते, तसेच मूर्तीला 11 फुले वाहते, तरीही तिच्याकडे नाही का 10 फुले शिल्लक उरतात. तर ती मंदिरात किती फुले घेऊन गेली असेल, बरोबर? तर कुसुम आहे, बरोबर? तर कुसुमला नाही का एक छंद आहे, आवड आहे काय की मंदिरात जायचं, मंदिरात देवाची पूजा करायची. तर पूजा करण्यासाठी ती नाही का जाते. तर ती त्या <clears throat> मंदिरात किती पायऱ्या आहेत? तर 12 पायऱ्या आहे. आणि ती काय करते, प्रत्येक पायरीवर एक एक फुल ठेवत जाते. एक एक म्हणजे क्रमांक इतके, जेवढा क्रमांक आहे त्या पायऱ्यांचा त्या क्रमांक इतके. आता समजा 1 वर 1, 2 वर 2, 3 वर 3 अशा फुलं ठेवत जाते. त्यानंतर मंदिरात गेल्यानंतर ती नाही का मूर्ती पुढे पण नाही का किंवा मूर्तीवरती नाही का 11 फुलं वाहते. त्यानंतर तिच्याकडे नाही का तरीही किती फुलं शिल्लक राहतात? तर 10 फुले शिल्लक राहतात, बरोबर? 10 फुले नाही का या ठिकाणी तिच्याकडे शिल्लक राहतात. तर कुसुमकडे एकूण फुलं किती असेल? कारण कुसुम नाही का गडबडीत निघाले असेल, घेतले असेल फुलं आणि गेली मंदिरामध्ये, पण तरी पण तिच्याकडे 10 फुलं शिल्लक राहिले. तर चला आपण काढू तिच्याकडे किती फुलं असणार आहे. तर बघा आता मग <clears throat> जे की मंदिराच्या पायऱ्या आहेत त्या किती? 12. 12च्या नंतर पुढची संख्या किती आहे? बरोबर 13. आणि याला करायचं तुम्हाला भागिले 2. बस इथपर्यंत समजलं. आता काय करायचं, 2 ने 12ला भाग द्या, बेसकी 12, उरले किती या ठिकाणी 6 गुणिले 13, बरोबर? 13 पंचे 65, 13 सक 78, बरोबर? तर या ठिकाणी 78 लिहून घ्या. तर हे तुमचं उत्तर असणार आहे का? तर नाही. का बर? कारण नाही का मूर्तीला किती फुलं वाहिले तिने, आणखी 11 फुलं वाहिले, म्हणून हे 11 तुम्हाला त्यामध्ये ऍड करणे, प्लस करणे. त्याचबरोबर <clears throat> यांची बेरीज करून येणार आहे उत्तर, ते तुमचं असणार आहे का? तर बिलकुल नाही. का बर? कारण की सुमनने नाही का जेवढे फुलं नेले त्यामध्ये आणखी 10 फुलं पण उरलेले, तर मग ते पण तुम्हाला या ठिकाणी ऍड करणे, त्यावर तिचे एकूण फुलं भेटणार आहे आपल्याला. हे 10 या ठिकाणी ऍड केले. आता यांची बेरीज करू आपण टोटल.
तर बघा 8 आणि 1 किती तर 9. पुढे बघा 7 आणि 1 8, 8 आणि 1 9. म्हणजेच टोटल सुमनकडे किती फुलं होते तर या ठिकाणी 99 फुलं होते मित्रांनो. किती तर 99 फुलं. तर अशा पद्धतीचे नाही का उदाहरणं असतात, त्यामध्ये नाही का थोडे थोडे अशा गोष्टी आणखी ऍड होत चालतात. तर बघू आणखी आता नाही का या ठिकाणी आपण काय बघितलं की मंदिराला पायऱ्या किती आहे आणि त्यावरून नाही का आपण <clears throat> जी कोणी व्यक्ती मंदिरात जाते तिच्याकडे असणाऱ्या फुलांची संख्या आपण काढली. पण आता या ठिकाणी नाही का त्या व्यक्तीकडे फुलं आहे पण नाही का आपल्याला पायऱ्यांची संख्या काढायची. अशा पण पद्धतीचे उदाहरणं नाही का आपल्याला एक्झाम मध्ये बघायला भेटतात. मग आपण काय करू आता त्या पद्धतीचे उदाहरणं या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला पुढे बघू. तर बघा मित्रांनो <clears throat> एक थोडंसं नाही का वेगळं उदाहरण आहे आता यामध्ये. तर बघा गण्या मंदिरात जातो तो प्रत्येक पायरीवर नाही का पायरीच्या क्रमांक इतके नाही का फुले ठेवतो. जर त्या मंदिराच्या पूर्ण पायऱ्या चढण्यासाठी नाही का 120 फुले लागत असेल. आता पाठीमागच्या उदाहरणांमध्ये आपण काय बघितलं की पायऱ्या दिलेल्या होत्या आणि आपल्याला फुलं काढायची होते, पण या ठिकाणी नाही का फुलं दिलेले आहे ना आपल्याला मंदिराला किती पायऱ्या असणार आहे ते काढायचंय. तर बघा या ठिकाणी किती फुलं आहे तर 120 फुलं लागतात ते मंदिराच्या पूर्ण पायऱ्या चढायला. तर मंदिराला एकूण पायऱ्या किती असणार आहे या ठिकाणी आपल्याला काढायचंय. तर बघा सिंपल काय करायचं, तर फुलं किती लागले आपल्याला या ठिकाणी 120, बरोबर. आता 120 काय करायचं तुम्हाला डबल करायचंय. डबल म्हणजे काय 2 ने गुणवायचं. जर 2 ने तुम्ही जर याला गुणवलं तर किती होतं 12 दुने 24, बरोबर. आणि हा शून्य जसाचा तसा इथं घ्या, बरोबर. इथपर्यंत समजलं. आता याच्यानंतर काय करायचं की आता नाही का 240 आहे, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला नाही का वर्ग माहित पाहिजे किंवा वर्ग <clears throat> पाठ पाहिजे तुमच्या आणि वर्गाचे वर्गमूळ काढता तुम्हाला आले पाहिजे. त्यावेळेस नाही का तुम्ही <clears throat> या ठिकाणी नाही का उत्तर या ठिकाणी काढणार आहे. तर बघा मित्रांनो 240, तर 240च्या पाठीमागची नाही का तुम्हाला वर्ग संख्या पाहिजे. आता हिच्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे तर 240च्या जवळची वर्ग संख्या आहे 225. तर 225 हा कशाचा वर्ग आहे, बरोबर. 225 कशाचा वर्ग आहे त्याचा वर्गमूळ काढा तर तुम्हाला भेटणार आहे 15. तर ही 15ची वर्ग संख्या आहे, बरोबर. तर ह्या ठिकाणी नाही का मंदिराला पायऱ्या किती असणार आहे तर 15 पायऱ्या या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीचं उत्तर तुम्ही नाही का पर्यायामधून पण काढू शकता, कारण की आता पर्यायाच्या खर्च जर समजा 15 आहे तर 15 गुणिले 16 भागिले 2 या ठिकाणी 8, 15 8 20 असे 120 फुलं. अशा पद्धतीने पण तुम्ही पर्यायातून काढू शकता. पण जर तुमचे जर या ठिकाणी जर वर्ग पाठ असतील तर तुम्ही नाही का एकदम <clears throat> जागेतल्या जागीच या ठिकाणी उत्तर काढू शकतात. ठीक आहे, समजलं का? चला आणखी उदाहरण बघू यामध्ये, आणखी थोडंसं ऍडव्हान्स मधलं.
मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, थोडंसं वेगळं आहे बरं का. एक मुलगी मंदिरात जाते, ती प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांक इतकी नाही का फुले वाहते. जर त्या मंदिराच्या पूर्ण पायऱ्या चढून गेल्यानंतर 102 फुले वाहिली, बरोबर, त्यापैकी 11 फुले मूर्तीला वाहिली, तर पायऱ्यांची संख्या किती असणार आहे? बघा आता थोडंसं वेगळं आहे, कारण नाही का त्या मुलीने नाही का टोटल म्हणजे पायऱ्या चढून गेली आणि मंदिरात पण गेली, बरोबर, आणि तिने नाही का 102 फुलं वाहिले. त्या 102 फुलांमध्ये नाही का 11 फुले तिने नाही का मूर्तीला पण वाहिली, बरोबर. तर मग नाही का पायऱ्यांची संख्या किती असणार आहे या ठिकाणी काढायचंय. तर बघा आता 102 या ठिकाणी आपण लिहून घेतलं. तर मग आता डायरेक्ट 102 ला आपण डबल करणार आहे का? तर नाही. तर डबल केलं तर काय होणार आहे? तर आन्सर आपलं चुकेल. का बरं? कारण 102 फुलांमध्ये नाही का मूर्तीला वाहिलेले फुलं पण आहे, म्हणून नाही का आपल्याला ते मायनस करणं आहे. तर बघा या ठिकाणी आपण मायनस करू. जर 11 मायनस केले तर या ठिकाणी किती उरत्या पहा, 1 मधून 1 गेला, 2 मधून 1 गेला, तर हा 1 आणि हे 10 गेले म्हणजे 90, म्हणजे 91 या ठिकाणी उरतात, बरोबर. तर हे 91 फुलं नाही का ऍक्च्युअली कुठं लागले तुम्हाला? तर पायऱ्यावर ठेवायला लागले, आणि हे 11 फुलं मूर्तीसाठी. म्हणून आपल्याला या ठिकाणी काय काढायचं तर पायऱ्यांची संख्या काढायची. म्हणून फक्त नाही का पायऱ्यावरती जेवढ्या फुलांचा उपयोग झाला आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचे. तर आपण या ठिकाणी घेतले ते 91. तर बघा आता 91 ला डबल करू आपण. 91 ला जर डबल केलं तर बघा बे एक बे आणि 9 दुने 18, तर 182. तर बघा आता 182च्या जवळची नाही का वर्ग संख्या घ्यायची आपल्याला. तर 182च्या जवळची वर्ग संख्या किती आहे? तर 169, बरोबर. तर 169 ही कशाची वर्ग संख्या आहे? तर ही आहे या ठिकाणी 13ची वर्ग संख्या, बरोबर. समजतंय? तर मंदिराला एकूण पायऱ्या किती असणार आहेत? तर या ठिकाणी असणार आहे 13 पायऱ्या. समजतंय का? तर अशा प्रकारे नाही का मित्रांनो या ठिकाणी नाही का मंदिर, त्यानंतर मंदिरावर लागणाऱ्या पायऱ्या, मूर्तीला वाहिलेली फुलं, अशा पद्धतीचे उदाहरणं नाही का तुम्हाला परीक्षेत बघायला भेटतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चांगल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.